नमस्कार, खिलार शेतकरी शान परिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. खिलार शेतकरी शान परिवारला संपर्क करण्यासाठी ब्याऐंशी पंच्याहत्तर वीस अठ्ठ्याऐंशी पंच्याहत्तर eight two seven five two zero double eight seven five हा नंबर आहे. तर हा नंबर प्रत्येकाने सेव्ह करा. ज्यांना खरंच आपला आयुष्यातला वेळ, अंतर, खर्च महत्त्वाचा आहे अशा व्यक्तींनीच सेव्ह करा. ज्यांना मार्गदर्शनची गरज आहे, ज्यांना सल्ल्याची गरज आहे, ज्यांना अनुभवाची गरज आहे अशा लोकांनीच हा नंबर सेव्ह करा. आणि त्यानंतर ज्यांना ऑर्डर द्यायची आहे, ज्यांना <clears throat> खिलार शेतकरी शान परिवारचा वेळ विकत घ्यायचा आहे, खिलार शेतकरी शान परिवारचा सल्ला विकत घ्यायचा आहे, खिलार शेतकरी शान परिवारचं मार्गदर्शन विकत घ्यायचं आहे, खिलार शेतकरी शान परिवारची भेट ही आपल्याला विकत असावी, कारण त्यांच्या कष्टाचा मोबदला हा ज्यां ज्यांना द्यावा असं वाटतो खिलार शेतकरी शान परिवारला, तर गुगल पे आणि फोनपे हा नंबर आहे. आणि त्या अगोदर संदेश करावा, आपली ओळख सांगावी, आपला पत्ता सांगावा आणि त्यानंतर फोन करावा. ही माहिती सर्वांनी लक्षात ठेवावी ही कळकळीची विनंती आहे. त्यानंतर आज एक मुद्दा आहे ह्या व्हिडिओमध्ये सांगतोय महत्त्वाचा. हा ऑर्डर संदर्भात मुद्दा झाला, तर दुसरा मुद्दा आहे व्यवहाराचा मुद्दा. तर मंडळी, फोटोनं फोटोच काम केलं, व्हिडिओनं व्हिडिओच काम केलं आहे आणि आज तुम्ही तुमचं काम करा विसरू नका आणि मी माझं काम करायला विसरत नाही. तर आज बऱ्याच लोकांना वेळ नसतो आयुष्यामध्ये, अंतर भरपूर असतं. काही लोकांची आशा असते घरपोच करा आणि काही लोकांची अपेक्षा असते मी स्वतः येतो. जर कोणी स्वतः येत असेल तर अति आनंद आहे, किंवा आज मोबाईलवर ठरवून तुम्ही जर स्वतः येत असेल तरीही चांगलं आहे. मात्र पूर्वसूचना न देता कोणीही जागा सोडू नका किंवा पूर्वसूचना न देता कोणीही येऊ नका. कारण का आज प्रत्येकाच्या आयुष्यात कामं, वेळ आज व्यस्त आहेत, त्यामुळे तुम्हाला तात्काळ मिळू शकेल नाही मिळू शकेल सांगता येत नाही. मात्र अगोदर तुम्ही संदेश करून आपली माहिती कळवणं खूप महत्त्वाचं आहे. तर व्यवहाराच्या बाबतीतला मुद्दा मला सांगायचा असा होता की आज व्यवहार करत असताना आज आपण कोणासोबत व्यवहार करतोय, कोणासोबत बोलतोय, कोणाचा वेळ घेतोय, कोणाच्या अभ्यासातून घेतोय, कोणाच्या मार्गदर्शनातून घेतोय, याचासुद्धा विचार करणं खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतर आज तुम्हाला व्यवहार करायच्या आधी <clears throat> जर तुमच्यावर जबाबदारी नसेल किंवा तुमच्याकडे अधिकार नसतील तर जबाबदारी कोणाकडे आहे, अधिकार कोणाकडे आहे, अगोदर त्यांची मतं घ्या किंवा आज त्यांना विचारा किंवा त्यांची परवानगी घ्या. उदाहरणार्थ आई, वडील, बहीण, भाऊ, चुलता, चुलती, गावातले मित्र, भाऊकी, जे कोणी तुमच्या आयुष्यात आहेत अगोदर त्यांच्याशी संबंधित बोलून घ्या आणि मग व्यवहाराची सुरुवात करा.
आणि का म्हणतोय मी की व्यवहाराशी सुरुवात करताय, व्यवहार पूर्ण करीत जात आहे, व्यवहार पूर्णसुद्धा होतो. अशा काही ठिकाणी असं झालं की व्यवहाराचे पैसेसुद्धा काही लोकांनी दिलेले आहेत, मात्र परत घरी कळल्यानंतर किंवा तुमच्यावर जबाबदारी असणाऱ्या व्यक्तीला कळल्यानंतर किंवा तुमच्या तुमच्यावर लक्ष असणाऱ्या व्यक्तीला कळल्यानंतर ती गोष्ट कोलमडू शकते, ती गोष्ट कॅन्सल होऊ शकते आणि ती गोष्ट मोडू शकते. तर याची का दक्षता घेणं खूप महत्त्वाचं आहे. एखादा व्यवहार झाला आहे, पैसे पूर्ण पाठवलेत, मात्र आई नको म्हणली, वडील नको म्हणले, ते आजारी पडले, हे आजारी पडले, त्यामुळे ते व्यवहार थांबले. तर इमर्जन्सी ठीक आहे, मात्र त्याच्या आधी पुरेपूर विचार करा. आज आपण घडवल्यामुळं समाजात समजलेलं असतं किंवा त्या शेतकऱ्यांना सांगितलेलं असतं किंवा त्या खिलार पालकांना सांगितलेलं असतं की ही गोष्ट घडलेली आहे आणि तुम्हाला ती गोष्ट मिळू शकत नाही किंवा ही गोष्ट आम्ही पुढे दिलेली आहे. मात्र त्या काळात सुद्धा त्यांना देतो घेतो म्हणून बरेच संपर्कात लोक असतात, मग त्यांना ते उत्तर सांगताना तोंडघशी पडतात. तर असं कोणी करू नये, एक कळकळीची विनंती आहे सर्वांना. जर घडवायचं असेल आणि घडत असेल तरच घडवा, त्याआधी कमीत कमी पन्नास टक्के स्वतःचा आत्मविश्वास असावा आणि किमतीचा अंदाज असावा. तर किमतीच्या बाबतीत बोलायचं झालं तर मंडळी, किंमत ही कोणी ठरवलेली नाही. आज ज्यांच्याकडे पैसे आहेत मात्र काही गोष्टी भेटत नाही, काही लोकांकडे गोष्टी आहेत, गोष्टी भेटतात पण त्याचा मोल कळत नाही. तर याच्या पाठीमागचं एकच कारण आहे की आज प्रत्येकाला वाटतं की मला फुकटमध्ये मिळावी आणि कमी पैशात मिळावी आणि मग त्याला मी मोठं करावं आणि मग मी नावारूपाला यावं आणि मग माझा प्रदर्शनात नंबर यावा. तर उलटं गणित कधीच करू नका. ज्या वेळेला तुम्ही योग्य खर्च करता त्यावेळेला तुमचं योग्य नाव होतं, त्यावेळेला तुम्ही योग्य स्थानावर असणार आहे, त्यावेळेला तुम्ही योग्य माणसात असणार आहे. तर आधी सुरुवातीला योग्य खर्च, योग्य कष्ट करा. योग्य खर्च, योग्य कष्ट याचा अर्थ आहे फुकट नाही किंवा कमी पैशात नाही. जुन्या जाणत्या माणसाकडून त्याचा मोल करून घेऊ शकता. तर त्याच्या पुढे सांगतो की जुना जाणता माणूस हा अपडेट असावा, जुना जाणता माणूस हा समाजाशी निगडीत असावा, जुन्या जाणत्या माणसाला आताच्या अपडेट माहीत असाव्या. तर आपण आपल्या खिलारचा मोल वाढवू शकतो, आपण आपल्या खिलारची किंमत वाढवू शकतो. जसं गुजरातमधील गिर आणि होस्टन फ्रीजमधली जर्शी या गोष्टींच्या किमती पाहता पाहता आपल्या खिलारच्या किमती खूप कमी आहेत. कारण चवीची गोष्ट असतानासुद्धा त्या गोष्टी कमी आहेत किमतीला आणि त्या गोष्टी आपल्या शरीराला न चिटकवून घेता किंवा आज त्यांच्यात ॲक्टिव्हपणा म्हणा किंवा आज देखूनपणा म्हणा किंवा आज त्यांच्यात एक करमणूक मनाला होण्यासारखी देखावा म्हणा, ह्या गोष्टी नसताना सुद्धा आज लाखो रुपये त्याला मोजतो. तर या खिलार गाईला आपलं आरोग्य वाचवण्यासाठी, आपली घरातली जुनी माणसं वाचवण्यासाठी, आपली लेकरं बाळ वाचवण्यासाठी अमृतरूपी दूध म्हणजे खिलार गाईचं दूध हे मिळवण्यासाठी आजच आणि आत्ताच दवाखान्याला, मेडिकलला आणि इतर नको त्या ठिकाणी जे पैसे देण्यासाठी तुम्ही साठवलेले आहेत ते पैसे आपल्या गाईला वापरा, हीच माझी कळकळीची विनंती आहे. आणि त्यावेळेला तुम्हीसुद्धा समजावून सांगायच्या लायकीचं झाला पाहिजे. त्यावेळेला तुम्हाला कोणी अडवलं तरी तुमचा आत्मविश्वास ढासळला नाही पाहिजे. ह्याला एवढंच कशाला, त्याला तेवढंच कशाला, हे ठणकावून सांगता आलं पाहिजे तुम्हाला. तेव्हा तुम्ही स्वतः तयार झाला म्हणून समजा, तेव्हा तुमची पारख तयार झाली म्हणून समजा, तेव्हा तुमचा आत्मविश्वास वाढला म्हणून समजा. हा व्हिडिओसुद्धा खूप महत्त्वाचा आहे, हा प्रत्येकापर्यंत पा पोचवा. आणि या व्हिडिओमधून कोणता मुद्दा समजला नसेल तर तो मुद्दा समजून घ्यायचा असेल, कारण प्रथम मोबाईलमध्ये समजलेला नसतो, तर तो नंतर समजून घेण्यासाठी जो मुद्दा ज्यांच्याकडून तुम्हाला समजला नाही त्या व्यक्तीपर्यंत, त्या जागेपर्यंत, त्या गोष्टीपर्यंत सरळ पद्धतीची भेट घ्या आणि मग त्या भेटीमध्ये तो मुद्दा विचारा, त्या भेटीमध्ये तो मुद्दा क्लिअर करा, त्यावेळेला तुम्हाला तो क्लिअर केला जाईल. धन्यवाद मंडळी.